Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
महाकारुणिक अरहंत सम्यक संबुद्ध आणि विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना अनुसरून येणाऱ्या 25 डिसेंबर 2024 रोजी टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथे पहिल्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आलेले आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्व श्रद्धासंपन्न बौद्ध उपासक आणि उपासिकांना सूचित करण्यात येते की आपण या धम्म परिषदेला हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून धम्मदेशनेचा लाभ घ्यायचा आहे. या धम्म परिषदेसाठी धम्मदेशना देण्यासाठी पूज्य भिक्खू महाविरोजी थेरो, काळेगाव, लातूर यांची प्रमुख उपस्थिती या धम्म परिषदेला लाभणार आहे. आपल्या मोहोळ तालुक्याचे दानशूर आमदार आदरणीय राजाभाऊ खरे हे या धम्म परिषदेला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. टाकळी सिकंदर येथील श्रद्धासंपन्न उपासक आयुष्यमान शाहू सोनटक्के यांनी बौद्ध धम्माच्या प्रसार आणि प्रचारासाठी बौद्ध धम्माचं काम वाढावं, शील सदाचाराची शिकवण जनमानसामध्ये रुजावी म्हणून त्यांनी स्वतःची 2 एकर जागा आपल्या बौद्ध समाजासाठी, सर्व लोकांच्या कल्याणासाठी या ठिकाणी दान केलेली आहे. या नवीन ठिकाणी प्रथमच आपण 32 फुटाचा उंच असा अशोक स्तंभ या ठिकाणी उभा करत आहोत. त्याचंही लोकार्पण याच धम्म परिषदेमध्ये होणार आहे. धम्म परिषदेच्या सुरुवातीला शाहीर भीमराव येरेकर साहेब यांचा बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम होणार आहे आणि आलेल्या सर्व बौद्ध उपासकांना, सर्व उपस्थितांना आयुष्यमान SP Paikrao साहेब यांच्या वतीनं भोजनदान देण्यात आलेलं आहे. आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.